नाही, आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि ही शेवटची महारॅली ही आज आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आयोजित केली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीचं समर्थन गेल्या 3 आठवड्यात मिळालंय, एक भूतो न भविष्य असं मताधिक्य महायुतीच्या बाजूनी, भाजपच्या बाजूनी 23 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. नाही, मला वाटतं की प्रतिसादावरूनच कळतं आपल्याला लोक की इतक्या पद्धतीने भावनिकरित्या जोडलेले आहेत, उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. आणि 20 तारखेला माझी सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि भाजपला आणि महायुतीला विजय करावा. की जास्तीत जास्त संख्येने त्यांनी बाहेर पडावं आणि 20 तारखेला लवकरात लवकर मतदान करावं आणि भाजप आणि महायुतीला विजय करावा.
इथे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि आजची ही रॅली बघून एकूण विजयाची नांदी असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्या प्रमाणात गर्दी आहे, ज्या प्रमाणात लोकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे, प्रत्येक पक्ष जीव तोडून काम करतोय, हे 100% यश सिद्धार्थ शिरोळेंनाच आहे. 100% विकास कामांवरतीच आणि ज्या काही गव्हर्नमेंटनी स्कीम आणलेल्या आहेत स्टेट गव्हर्नमेंट, त्या कामांवरती 100% यश येणार आणि 100% सरकार स्थापन होणार. तर दादाचं काम तर जोरातच आहे. अगदी सामान्य लोकांमधून, माणसांमधून मिसळून राहणारा माणूस आणि कायम कधीही अवेलेबल असणारा दादा आमचा. 100% यश आम्हालाच आहे, काही विषय नाही. स्लम एरियामध्ये SRA main सगळ्यात महत्वाचं म्हणजे जुन्या वस्त्या सगळ्या जाऊन बिल्डिंग तिथं होणं फार महत्वाचं आहे. लोकांना बेसिक सुविधा ज्या आहेत, पाणी, गटार, त्या सुविधा तर आहेतच, पण तिथं घरं चांगली होणं त्यांची महत्वाची आहे. ती केंद्र सरकारच्या माध्यमातून ती घरं होतात. केंद्र सरकार त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करतंय. सिक्युरिटी 100% आहेच ना, ते काय पोलीस तिथं गृह खातं ते त्याचं काम करेलच, काही विषय नाही. फक्त शिक्षण फ्री करून उपयोग होणार नाही, मुलांचं शिक्षण फ्री करून उपयोग होणार नाही, त्यासाठी रोजगार वाढवावा लागेल. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार येतोय, इव्हन महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात रोजगार आहे. महाराष्ट्र आता नंबर 1 ला आहे अख्ख्या भारतामध्ये. 100% यात बीजेपी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि शिवसेनेचं ही महायुती 100% त्यात चांगलं काम करेल आणि चांगली यश मिळेल.
मी अभिषेक बोके, अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाजीनगर मतदारसंघाचा. आज तुम्ही एकंदरीत बघितलं तर एक जसं मगाशी म्हटलं की विजयाची एक रॅलीच वाटती आहे. निश्चितच एक पॉझिटिव्ह वातावरण आहे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आम्ही निश्चित एक चांगलं मतदान 20 तारखेला करून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गेल्या 15 दिवसामध्ये चांगलं प्रचाराची एक भूमिका घेतली आणि निश्चित आम्ही 20 तारखेला चांगलं मतदान करून घेऊ. त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केली कामं आणि कुठेतरी काय झालं की ज्यावेळेस अजितदादांनी महायुतीमध्ये यायची ज्यावेळेस भूमिका घेतली, त्याच्यात मेन त्यांचा मुद्दा विकासाचाच होता. कुठेतरी त्यांना पंतप्रधान मोदी असतील किंवा भाजपचा जो विकासाचा अजेंडा होता, त्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही विकासासाठीच महायुतीत सामील झाली. त्यामुळे एकत्र विकास करणं हेच महायुतीचं मेन अजेंडा असणार आहे. ते आम्ही डोर टू डोर बऱ्यापैकी आतापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचलो आहे आणि आम्ही आवाहन करतोय कंटिन्युअस. आमचे जे तिकडचे पदाधिकारी असतील, जे काय आजी माजी नगरसेवक असतील, ते सगळे आवाहन करतायत की मतदानाचा टक्का आपल्याला वाढवायचा आहे, तर जास्तीत जास्त मतदान करून घेणं हे आमची जबाबदारी आहे. फर्स्ट टाइम करतोय, त्याच्यामुळे बघायला लागेल, पण मला वाटतं चांगल्या पद्धतीचा उपयोग होईल याचा. नक्कीच व्हायला पाहिजे. बरेच योजना तसे यंग जनरेशनसाठी, मागच्या वेळेस पण तुम्ही बघितलं, जे 18 वर्षाचे झाले त्यांनी सेल्फी वगैरे काढलं होतं. त्याच्यामुळे आपण जेवढं प्रोत्साहन देऊ शकतो यंग जनरेशनला, तेवढं आपण देण्याचा निश्चित प्रयत्न करतोय.
मारुती घंटा पदवीधर प्रदेश सरचिटणीस आहे. तर एकूण प्रचारामध्ये आम्ही 15 दिवस झालं बूथ टू बूथ काम करत आहोत. म्हणजे आमचा वोटर जो आहे राष्ट्रवादीचा, तो जास्तीत जास्त कसं भाजपाला मतदान करणं, यासाठी आम्ही सगळ्या पातळीवर काम करत आहोत. जे गल्लीवाईज प्रचाराला जो जो पदाधिकारी आहे तो 10 ते 15 दिवस झाला रात्रंदिवस प्रचाराचं काम करत आहे. व्यवस्थित आहे, कारण यांनी 5 वर्षात बऱ्यापैकी काम केलेलं आहे. विधानसभेमध्ये बघितलेलं आहे, 10 वर्षात शिवाजीनगर विधानसभेत राहतो, तर बऱ्यापैकी निधी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा बऱ्यापैकी निधी उपलब्ध करून दिला जाईल.